दोन संख्यांचा गुणाकार अठराशे पंच्याहत्तर, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या तिप्पट, तर मोठी संख्या किती सर? लक्ष द्या, एक आणि हे दोन, ही मोठी संख्या आणि ही लहान संख्या. एक संख्या दुसरीच्या तिप्पट, दुसरी संख्या एक्स, आता एक्सची तिप्पट ही एक संख्या आहे. गणित काय म्हणते लक्ष द्या, एक संख्या दुसरीच्या तिप्पट, ही एक संख्या या दुसरीच्या तिप्पट, एक्सची तिप्पट तीन एक्स, ओके. आणि त्यांचा गुणाकार अठराशे पंच्याहत्तर, म्हणून ही जी समीकरणं आहेत ती इथं गुणाकाराच्या रूपात लिहा. हा गुणाकार अठराशे पंच्याहत्तर, तीन एक्स गुणिला एक्स तीन एक्स वर्ग बराबर अठराशे पंच्याहत्तर. एक्स वर्गला मित्रांनो एकटं करा, अठराशे पंच्याहत्तर सोबत आता हे तीन भागीला हा भाग सहाशे पंचवीसनं जातो. एक्स वर्ग बराबर सहाशे पंचवीस आलं. आपल्याला मात्र एक्सची किंमत हवी, हे वर्गपद घालवायचं म्हणून समोरील संख्या वर्गमुळात सहाशे पंचवीस वर्गमुळात गेले. आता सहाशे पंचवीसचं वर्गमूळ पंचवीस, ओके, म्हणजेच अर्थात लहान संख्या पंचवीस आणि ही मोठी संख्या त्या लहान संख्येच्या तिप्पट, किंवा या समीकरणामध्ये आल्या एक्सची किंमत टाका, पंचवीस त्रि पंच्याहत्तर ही मोठी संख्या. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.